Karjat तालुक्यातील वडवली गावातील दोन कुटुंबातील किरकोळ वाद पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला. दोन्ही बाजूकडून ग्रामस्थ देखील सोबत होते. मात्र पोलीस स्टेशन समोर जेव्हा हे दोन्ही कुटुंब समोरासमोर आले तेव्हा त्यांच्यात जोरदार हाणामारी झाली. पोलीस ठाण्यासमोरच कोयत्यानं हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात 3 तरुण जखमी झाले आहेत. कडावमधील वडवली या गावातील वडवली गावात विकास हरड आणि कैलास पवार यांच्यात रस्त्याच्या वापराबाबत मतभेद होते. कैलास पवार यांनी गावातील एका रस्त्याचा वापर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र विकास हरड यांनी त्यांच्या घरासमोर कठडा बांधून तो रस्ता अडवला होता. हा वाद ग्रामपंचायतीपर्यंत गेला, पण तोडगा निघाला नाही. 17 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता कैलास पवार आणि त्यांचे चुलत भाऊ वैभव पवार यांनी विकास हरड यांच्या घरासमोर जाऊन कठडा तोडण्याची मागणी केली. यावरून वाद सुरू झाला. वैभव पवार यानं विकास हरड आणि त्यांच्या नातेवाईकांवर हल्ला केला. यामध्ये विकास आणि त्यांचा भाचा हितेश घुडे जखमी झालेत. या घटनेनंतर रात्री 9:30 वाजेच्या सुमारास विकास हरड, हितेश घुडे आणि काही ग्रामस्थ कर्जत पोलीस ठाण्यासमोर थांबले होते. यावेळी कैलास पवार आणि त्याच्या सहकार्यांनी तेथे येऊन मोठमोठ्यानं शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसंच मोहन मराडे, रोशन मराडे, प्रथम मराडे आणि हितेश घुडे यांच्यावर लोखंडी कोयत्यानं हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात रोशन मराडे यांच्या डाव्या हाताला, मोहन मराडे यांच्या डोक्याला आणि प्रथम मराडे यांच्या हाताला गंभीर जखमा झाल्यात. मोहन मराडे यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात हलवण्यात आलंय. दुसरीकडे कैलास पवार यांनीही तक्रार दाखल केली आहे. गावातील रस्त्याच्या वादावरून यांनी वारंवार धमक्या मिळत होत्या. 17 फेब्रुवारी रोजी आम्ही पोलीस ठाण्याकडे जात असताना विकास हरड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाठलाग केला आणि शासकीय भवनाजवळ त्यांच्यावर लाठाकाठ्यांनी हल्ला केला. यामध्ये कैलास पवार यांच्यासह त्यांची आई सुरेखा पवार, मनोज पवार आणि वैभव पवार जखमी झाले आहेत. त्यांच्या वाहनाचीही तोडफोड करण्यात आल्याचं तक्रारीत पवार यांनी म्हटलंय. या प्रकरणात कर्जतमध्ये दोन्ही बाजूंनी परस्पर विरोधी तक्रार करण्यात आली. पोलीस तपास सुरू असून परिस्थिती हाताळण्यासाठी अतिरिक्त सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. दरम्यान मंगळवारी सकाळी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत पोलीस ठाण्यात भेट देऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली. त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना तातडीनं दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या संपूर्ण घटनेनं कर्जत शहरातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे. पोलीस ठाण्यासमोरच असे हल्ले होत असतील तर गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिला आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.